राष्ट्रवादीचे नेते ChhaganBhujbal यांची अखेर आता मंत्रिमंडळामध्ये एंट्री होणार आहे. धनंजय मुंडेंकडे असणारं अन्न आणि नागरी पुरवठा हे खातं आता भुजबळांना दिलं जाणार आहे. मुंडेंच्या राजीनाम्यानंतर हे खातं उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे होतं. आज सकाळी 10 वाजता राजभवनात भुजबळांचा शपथविधी पार पडणार आहे. त्यामुळे ChhaganBhujbal यांची पुन्हा एकदा आता मंत्रिमंडळामध्ये एंट्री झालेली आहे. खरं तर महायुती सरकार स्थापन झालं, मात्र त्यावेळी ChhaganBhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आले नव्हतं आणि त्यावेळी चर्चा सुरू होती. तर या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत मुंबईमधून सुशांत सावंत तर नाशिकमधून किरण ताजने जोडले. मी पहिल्यांदा सुशांतकडे जाणार आहे. सुशांत, आपण पाहतोय की खरं तर आज महायुतीमध्ये खरं तर महायुतीचे एक ज्येष्ठ नेते ChhaganBhujbal यांचा आज शपथविधी होणार आणि विशेषतः धनंजय मुंडे यांच्याकडे जे खातं होतं ते भुजबळांना मिळण्याची शक्यता आहे. काय अपडेट?
कारण धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्याकडील खातं नेमकं कुणाला जाणार अशी चर्चा खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीमध्ये रंगली होती. मात्र ChhaganBhujbal हे जेव्हा फडणवीस सरकार अस्तित्वात आलं आणि ज्यावेळी फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यावेळी भुजबळांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं, त्यामुळे ते नाराज होते. त्यामुळे आता त्यांची नाराजी दूर करण्याचा कुठेतरी महायुतीकडून प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं असाल तर 10 वाजता ChhaganBhujbal मंत्रिपदाची शपथ घेणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती राजभवन परिसरात आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण राजभवन परिसरात आपण जर पाहिलं असेल तर इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. इथे जी येणारी प्रत्येक व्यक्ती आहे तिचं नाव पहिलं घेतलं जात आहे आणि त्यानंतर त्याला राजभवनात सोडलं जात आहे. बघितलं असेल तर हा ChhaganBhujbal हे एक ओबीसी नेते आहेत आणि महत्त्वपूर्ण असे नेते असल्यामुळे शपथविधीसाठी ही तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. काल रात्रीच 9:30 वाजता राजभवनावर तशा सूचना देण्यात आल्या होत्या की उद्या सकाळी 10 वाजता एक शपथविधी होणार आहे. नाव गुप्त ठेवण्यात आलं होतं, मात्र 10:30च्या सुमारास नेमकं कोण शपथ घेणार हे स्पष्ट झालं. अर्थात ChhaganBhujbal आता मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. छगन भुजबळांचा इतिहास जर पाहिला तर ओबीसी नेते, आक्रमक नेते, राष्ट्रवादीतील बडं नाव, त्याचसोबत देवेंद्र फडणवीस यांच्या देखील ते मागील काही वर्षामध्ये त्यांची निकटवर्ती असं मानलं जात आहे. त्याचमुळे ChhaganBhujbal यांची आता पुन्हा एकदा मंत्रिमंडळात वर्णी लागते. कारण आपण जर बघितलं असेल तर 2-2.5 वर्षापूर्वी ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळी देखील छगन भुजबळांची मंत्रिमंडळात वर्णी लागली होती. उद्धव ठाकरेंच्या काळात देखील ते मंत्री होते आणि आता पुन्हा एकदा फडणवीस सरकारमध्ये ते आता मंत्री होत आहेत. मधल्या काळात त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं होतं, त्यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. आणि जर बघितलं असेल कारण तर ज्यावेळी मनोज जरांगे पाटील रस्त्यावर उतरले होते, आक्रमक त्यांनी भूमिका घेतली होती, त्यावेळी सरकारच्या बाजूने मंत्री ChhaganBhujbal हे आक्रमकपणे उत्तर देत होते, कारण ओबीसी नेते होते, ते ओबीसीची बाजू जे आहे ते प्रकर्षाने मांडत होते. आता देखील ऑगस्ट महिन्यात जरांगे पाटील पुन्हा एकदा रस्त्यावर उतरतात, त्याच पार्श्वभूमीवर देखील छगन भुजबळांना मंत्रिमंडळात आणणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण एक ओबीसी नेते आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक टीकेला उत्तर देणारे नेते अशी त्यांची ओळख मागील काही महिन्यांमध्ये झाली होती. त्यामुळे पुन्हा एकदा छगन भुजबळांना मंत्रिमंडळात आणून सरकारने एक ज्येष्ठाला संधी दिल्याचं बोललं जातंय. मात्र या ठिकाणी जर बघितलं असेल तर राजभवनात
नक्कीच सुशांत, मी काही क्षणासाठी आपल्याला थांबवतोय. दृश्य आपण पाहतोय त्या ठिकाणी ChhaganBhujbal हे राजभवनाकडे निघाले आहेत. त्या ठिकाणचे दृश्य आपण Pudhari Newsवरती पाहतोय. ChhaganBhujbal हे माध्यमांशी संवाद साधू शकतात. आज पुन्हा एकदा ChhaganBhujbal यांची मंत्रिमंडळामध्ये एंट्री होणार आहे. मागच्या काही महिन्यांपासून त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं होतं.
तीच भावना आहे.
तर्कवितर्क होते.
All is well that ends well.
ChhaganBhujbal नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगत होत्या. मात्र आता पुन्हा एकदा DhananjayMunde यांचं खातं ChhaganBhujbal यांना दिलं जाणार आहे आणि ChhaganBhujbal यांची आता मंत्रिमंडळामध्ये एंट्री होणार आहे.
शेवट चांगला ते सगळं चांगलं. मी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे, अजितदादा, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल साहेब यांचे आभार मानतो. मी पंतप्रधान मोदी साहेब आणि अमित शाह साहेब यांचे आभार मानतो. मी माझ्या लासलगाव येवला मतदारसंघातील मतदारांचे आभार मानतो. मी माझ्या समता परिषदेतील सर्व कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे आभार मानतो आणि जे जे माझ्याबरोबर ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
साहेब, उशीर झाला का?
असं आहे, हे सगळं 8 दिवसापूर्वी ठरलं. मिटिंग झाली आमच्या 8 दिवसापूर्वी, तेव्हा सगळं ठरलं काय. आणि मग जे आहे अगोदर सोमवारी, परंतु मंगळवारी मंत्री वगैरे असतात म्हणून मंगळवारीचं ठरलेलं आहे.
साहेब, पण उशीर झाला का? साहेब, उशीर झाला. उशीर झाला का 6 महिने?
चलिए, धन्यवाद सगळ्यांना.
चेना वहा नहीं रहना.
बोला, ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं. चला.
तर ChhaganBhujbal यांनी आता माध्यमांशी प्रतिक्रिया दिलेली आहे. यावेळी सर्वांचे आभार व्यक्त केले. येवला मतदारसंघातील मतदारांचे तसेच महायुतीच्या तिन्ही नेत्यांचे सुद्धा यावेळी आभार व्यक्त केले. तर पुन्हा एकदा मी आपले प्रतिनिधी सुशांत सावंतकडे जाणार आहे. सुशांत, आपण पाहतोय की ChhaganBhujbal हे आता राजभवनाकडे निघाले आहेत. राजभवनावरती सकाळी 10 वाजता शपथविधी होणार आहे आणि विशेष करून DhananjayMunde यांचं खातं त्यांना मिळणार आहे. काय अपडेट?
अगदी बरोबर आहे, कारण आपण जर बघितलं असेल तर 6 महिने खरं तर उशीर झालेला आहे. एक ChhaganBhujbal यांचं एक वाक्य होतं, ज्यावेळी त्यांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं त्यावेळी त्यांनी एक वाक्य आणि नाराजी बोलून दाखवली होती, जहा नाही चैना वहा क्या रहना. अर्थातच त्यानंतर खऱ्या अर्थाने चर्चा सुरू झाली होती ChhaganBhujbal नाराज असल्याची. वारंवार त्यांनी आपली नाराजी बोलून दाखवली होती. मात्र आता ChhaganBhujbalांची नाराजी अखेर आता दूर करण्यात आलेली आहे. DhananjayMunde यांनी बीड प्रकरणानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला, त्यानंतर महायुती सरकारवर टीका झाली, राष्ट्रवादीवर विशेषतः टीका झाली. त्यानंतर DhananjayMunde यांचं जे मंत्रिपद रिक्त झालं होतं त्या जागी कुणाशी अनेक नावं जी आहेत ती
नक्की सुशांत, आपल्याशी असेच जोडले राहा, आपल्याकडनं वेळोवेळी अपडेट घेत राहणार आहे. मात्र आपल्यासोबत नाशिकमधून किरण ताजने जोडले आहेत. किरणकडे मी जाणार आहे. किरण, आपण पाहतोय की महायुती सरकार स्थापन झालं, मात्र त्यावेळी ChhaganBhujbal यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं आणि ChhaganBhujbal यांच्या नाराजीच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगत होत्या. ChhaganBhujbal नाराज आहेत अशी चर्चा होती, तशा प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिल्या होत्या. मात्र आता पुन्हा भुजबळांची राजकारणात एंट्री होते. नाशिकमध्ये काय घडतंय, नाशिकमध्ये काय चर्चा रंगतायत?
कारण खरं तर 5 महिन्यांपूर्वी नागपुरामध्ये फडणवीस सरकारचा शपथविधी झालेला होता आणि त्यामध्ये छगन भुजबळांची वर्णी लागेल अशा स्वरूपाची शक्यता असताना ऐनवेळेला त्यांनी शपथविधी त्यांचा झालेला नव्हता आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ओबीसीमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली होती. अनेक ठिकाणी त्याचे पडसाद देखील उमटू लागलेले होते. अशाच काळामध्ये छगन भुजबळांनी अनेकदा उघडपणे आपली नाराजी व्यक्त करून दाखवलेली होती आणि अशा या सगळ्या दरम्यान त्यांनी नाशिकपासून ओबीसी मेळावे घेण्यास देखील सुरुवात केलेली होती. नंतरच्या काळामध्ये जळगावला देखील ओबीसी मेळावा पार पडलेला होता आणि या सगळ्या दरम्यान त्यांची थेट नाराजी ही अजित पवारांवर होती. अशा या संपूर्ण काळामध्ये आजच्या दिवशी त्यांचा शपथविधी होतोय आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या भुजबळ फार्म परिसरामध्ये जर बघितलं तर अशा स्वरूपाचं हे बॅनर लावण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल छगन भुजबळांचं या ठिकाणी अभिनंदन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी, समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर छगन भुजबळ हे नाशिक मधील येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे आणि दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर राष्ट्रवादीचे आता नाशिकमधून 3 मंत्री होणार आहे. यापूर्वी माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ या दोघांची वर्णी लागलेली होती. आता छगन भुजबळ यांच्या निमित्तानं 3 मंत्रिपद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला नाशिकमधून गेलेले आहेत, तर दुसऱ्या बाजूला एक चौथं जे मंत्रिपद आहे ते दादा भुसे यांच्याकडे आहे, शिंदेच्या शिवसेनेकडे. एकूणच नाशिककडे आता सध्याच्या घडीला 4 जे मंत्रिपद आहेत ते मिळालेले आहे. आणि या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, जो मुद्दा गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेला जातोय की नाशिकचं पालकमंत्री नेमकं कुणाला मिळणार. आणि या सगळ्या दरम्यान आता छगन भुजबळ हे एक हेवीवेट नेते आहे, ज्येष्ठ नेते आहे आणि आगामी काळातील नाशिकमधील जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर छगन भुजबळ यांचा असलेला जो दांडगा जनसंपर्क, त्यासोबतच एक कामाची कल्पकता आणि व्हिजन असलेला नेता म्हणून छगन भुजबळांची ओळख आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री पदाच्या या रस्सीखेचमध्ये देखील छगन भुजबळ यांचं.
नक्कीच किरण, मुद्दा लक्षात आला. आपल्याशी असेच जोडलेले राहा. वळूयात पुढील महत्त्वाच्या बातमीकडे.